नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, आत्ता मी आहे खवणे बीचवर. वेंगुर्ला तालुक्यामध्ये वेंगुर्ल्यापासून साधारण तेवीस किलोमीटर अंतरावरती हा खवणे बीच आहे. मॅनग्रूव्हसाठी हा बीच अत्यंत प्रसिद्ध आहे आणि तसा वर्जिन आहे, म्हणजे फारशी गर्दी नसते. इथे अविनाश परब आणि एक दुसरे परब म्हणून आहेत, ते तुमची कायाकिंगची आणि बोटिंगची वगैरे सोय करून देतात. आम्ही त्यांच्याच होडीने मॅनग्रूव्ह फिरलो. तेव्हा आता जाऊया आपण मॅनग्रूव्हच्या सहलीला.
वेंगुर्ल्यापासून तेवीस किलोमीटरवर खवणे गाव आणि खवणे गावचा हा बीच, खवणे बीच. बघा किती सुंदर असं बीच आहे हा. आज आम्ही दुपारच्या वेळेला आलो असल्यामुळे इथं कोणीही नाही. ही खाडी बघा, कसा सुंदर परिसर. बघा.
कयाकिंग, पण ते कयाकिंग करून आपण एवढे जण आहोत ना, मग ते कयाकिंग करून आहे ना शूटिंग करता येणार नाही.
हा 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 बरोबर.
हे आमचे चक्रधर बाळू मुननकर आज लालम लाल होऊन आलेले आहेत.
ते वलवायला लागतं.
नाही, चष्मा
<laughs> चष्मा दे.
गाडीत या खाली गाडीला.
अरे आपला चष्मा आणायला पाहिजे होता, तुझा गॉगल प्रत्येक.
अरे हो.
हे उत्साही पर्यटक, हे एक उत्साही पर्यटक आहेत. मंडळी, खवणे बीचवरून आम्ही मॅनग्रोव्हच्या सहलीला निघालेलो आहोत. स्वामी समर्थ महाराज की जय.
की जय.
स्वामींचा ध्वज पुढे आहे.
ही आम्ही होडी केलेली आहे.
हम्म.
समोर तिथे कुठलं तरी देऊळ दिसतंय.
आम्ही मालवणला, सिंधुदुर्ग.
वर्णानी.
हो, ते मला सांगितलं दोघांचं, तू आणि मी.
अरे बापरे, हे आपल्याला नाही जमायचं.
स्वतः हे करताय.
हा, हे स्वतः करावं लागतं.
हे बघा, इथे हे कयाकिंग चालू आहे, अगदी जोरात वल्लवत आहेत.
हाय, एन्जॉय.
ललित
ललित संचार सावंतवाडीतून इले.
हा,
हा.
आम्ही पण सावंतवाडीतूनच दिलोय.
हो
हा.
हे बघा या माडांच्या बागा
हम्म, मस्त आहे ना.
आणि यातनं याला म्हणतात केरळमधले बँकवॉटर, म्हणजे आपल्याकडची खाडी. आपलं कोकण देखील केरळ आणि गोव्याच्या तोंडात मारेल
हा
आपण इकडे आलो ते बरं झालं
असं आहे.
हा
तिकडे द्यायला. हे काय प्रोफेशनल आहे.
फक्त इथे
हे आता इथले कोण लोकल करतात त्यांना द्यायला पाहिजे.
हा.
काय हो, हा हे काय प्रोफेशनलच सगळे करतात.
हा
असे कोणतरी एखाद दुसरे असले त्यांना दिलं ना तेच तीच स्थावर होतात.
इथे त्यांना प- हा.
हो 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 हे खरंय,
आपल्या लोकांना इथे
काही पन्नास शंभर रुपये कमी जास्त गेले तरी डोक्याला ताप नसतो.
बरोबर.
हे
हो हो हो
की इथल्या प्रॉपर
जे लोक आहेत
खरंय खरंय
लोकांना गेलं की नाही की तो समाधान होतो.
हे बाहेरून आलेले आहेत, प्रोफेशनल कयाकर्स.
हे प्रोफेशनल जे करतात ना त्याला <laughs> काय हे नाही मजा.
खरंय.
आपल्या लोकांना पैसे मिळावेत म्हणून आम्ही ही होडी केलेली आहे आणि आता आम्ही मॅनग्रोव्हच्या जंगलाकडे निघालेलो आहोत.
हो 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 टिटिव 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 टिटिव.
हो.
हे बघा, ही टिटवी आहे.
टिटवी आहे,
हा,
टिटवीचे फोटो काढ.
याला ना आपण काय म्हणतो म्हणजे हा बघा उडी.
उडाली.
शूटिंग घेतोय. हे बघ.
हे बघा, टिटीव टिटीव ओरडतायत.
हा.
हा, काही नाही छान.
हे बघा कसं छान कांदळवन
हम्म.
अरे कोकम कावळा बघ, तो बघ तिकडे उडाला.
मराठीमध्ये.
हा, तो बघ, अरे वा.
अरे हा बघा,
हा बघ आला खाली.
हा. अरे तो बघ.
भारद्वाज पक्षी गेलेत दोघे.
भारद्वाज आहे, भारद्वाज.
हे बघा,
वा.
हे मॅनग्रोव्ह, याला कांदळवन म्हणतात. आपल्या मुंबईच्या जवळ मुंबईमधलं कांदळवनाचं वाटोळं करून तिथे झोपडपट्ट्या उभारलेल्या गेलेल्या आहेत.
हा,
हे बघा, हे कांदळवन, हे कयाक जर घेतलं तर या कांदळवनाच्या आतून आपल्याला जाता येतं.
अच्छा, ही मोठी बोट जात नाही.
मुर्डेश्वरला आणि त्या साईडला जास्त
हो.
हम्म
असतात ना
अरे वा, आतमध्ये आहे बघ छान.
त्यांची मुळं ही वर आलेली असतात.
हा, अरे मस्त आहे ना.
अरे बापरे.
हे बघा, हे असुरांचे वंशज आहेत.
<laughs> तरुण रक्त आहे हो,
तरुण रक्त हे असं नसतं,
सळसळत ते.
पिशाच्या सारखं ओरडत नाही तरुण रक्त.
वा.
अतिशय सुंदर, वा, हा एक अतिशय सुंदर आणि अविस्मरणीय अनुभव आहे आमच्या वहिनी म्हणाली त्याप्रमाणे.
अविस्मरणीय अनुभव. हम्म.
ही या कांदळ वनाची मुळं आहेत,
वहिनी मुळं बघ, वहिनी मुळं बघ, मुळं बघ.
हो.
ही मुळं आहेत.
हम्म,
ही बघा,
काठी पकडा.
हा, जरा साईडला करत जा.
हे बघा,
हो. त्या पण काठ्या किती मजबूत असतील नाही.
हम्म, घट्ट आहेत बघा.
अरे मग
संपूर्ण समुद्राच्या लाटांची एनर्जी
हे घेतात.
काम घेतात.
हे थोपवून धरतात
हो, थोपवून धरतात.
आणि जमिनीची धूप थांबवतात. याच्या आश्रयाने कितीतरी मासे आणि कितीतरी प्रजाती याच्या आश्रयाने नांदतात.
चौक.
हे आम्ही इथे या गुहेत आलेलो आहोत.
ते येवा आणि फोटो मारा चांगले आहे.
हो.
इथे येवा आणि
एक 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 दोन दोन मारायचे त्या वाटेन.
बघ हे चल
हे बघा, इथून
थांब आधी शुभाचा एकटीचा काढा. सावकाश बसवा. हो हो.
या कांदळवनातून इथून आतमध्ये जाऊन नंतर बाहेर येतात त्या बाजूनी. बघा किती घनदाट असं हे वन आहे, अतिशय सुंदर.
हे तिकडे बरं बाहेर पडा जागा आहे.
सावकाश जा.
हे उत्साही पर्यटक आहेत.
नाही, ह्याच्यात काय नाही, इथून तिकडे बाहेर पडा.
<laughs> हे नाही आहे ना ते नाही आहे.
हा, मग हैसरच रस्त्याला सगळे गाव घेणार ना. <laughs>
Thank you. इथून आता आम्ही बाहेर पडणार आहोत. आतून
गुहेतनं बाहेर पडणार
तुमच्या घरात छान आले.
गुहेतनं,
मॅनग्रोव्हच्या.
हा पण छान आले मोबाईल.
मॅनग्रोव्हच्या गुहेतनं बाहेर पडणार आहोत.
आज सकाळी काढलं, असंच
हे बघा, चारी
हा, छान आले फोटो.
बसलेले ना.
फ्रेश ह्याच्यात आणलेला की छान येतो.
वाटेने कसं गच्च आहे.
दाखव.
त्याच्यामध्ये अजून पण फिल्टर चांगले आहेत हा
आज सकाळी काढला, तिकडे
हा,
मोबाईल.
खिडकीकडे बसले.
फिल्टर चांगलं. कुठल्या?
मस्त वाटतं पण.
थंडगार.
तो अर्ध्या तासाची ही कांदळवनाची सहल आहे.
हे बघा, हे फळ बघा कशी लागले,
हम्म.
कशी आहेत बघा फळ. आणि आतमध्ये
या कांदळवनातल्या
होय होय.
त्यांना हे आहे.
यांना मॅनग्रोव्हजना फळं आलेली आहेत. त्या बिया खाली पडतात आणि त्या परत रुजतात.
त्यात परत रुजतात.
आम्ही या होडीसाठी आज ऑड दिवस आहे म्हणून साडेसहाशे रुपये दिलेले आहेत. आठशे रुपये कमीत कमी, बाराशे पंधराशे वगैरे हा सुट्टीच्या दिवसातला दर असतो.
हॉलिडे.
असो, हे
आपण ठेवतो ना तसं
हा.
हा, आता
ठेवलंय ना.
समाजातनं समाजातनं बाहेर टाकलेल्या माणसासारखं हे
वगैरे
पाणी भरपूर होता.
एकटंच पडलंय बाजूला.
या कांदळापेक्षा ते काय गव्हा नाही, बरोबर पाणी जायचे.
हा.
ते सांगतायत इथे पाणी खूप होतं, आता ते समुद्राच्या बाजूने फोडलंय, त्यामुळे हे इथे पाणी कमी आहे आता.
हे दोन दिवस झाले पडले.
हे बघा, होय,
पावसात असेल ना यांनी का?
हे दंब असत.
अच्छा, जमलं असेल.
हो हो.
माड बीड भारी आहे.
माड बघ.
हो ना.
या साईडला माड, सुपारी हेच जास्त.
हो उलट.
ह्या जमिनीला भर पाण्याचा हे आहे,
पाण्याचा हा पाण्याचा भाग असल्यामुळे
हम्म.
भरपूर आहे ग.
नारळ आणि सुपारी.
नारळ आणि सुपारी.
हे लोक इकडची लोक नोकरीला जास्त नसतात,
इथे बघा.
हो हो
हाच त्यांचा धंदा असतो.
धंदा.
हो, बरोबर.
आता इथे सगळं होणार आता हळूहळू तयार.
हो हा, हे तयार होतंय
हम्म.
आणि कटिंग बघा कसं केलं.
हम्म.
ती पण एक कलाच आहे ना हो, कटिंग करणं सगळं.
तर
हा काय झाडा कटिंग करूची लागतात
तर तशीच असतं.
एकामेकाचा आधार घेऊन.
हा.
साईडने त्याचा तो आधार घेऊन येतो. हे बघ, हे निसर्गात लोक
मस्त केलं बघ, एकमेकाला आधार देऊन.
हो ते
हो, नॅचरल आहे सगळं.
ह्याला तो एक नॅचरल. मग आपण हेच बघून लोक माणसं काहीतरी मशीन करून कट करून कट करून काहीतरी करतायत. आता मशिनरी त्याच्यामुळे आणि काय करून गेले, पण शेवटी
तरी त्याच्या शेंगा बघ कशा आहेत,
आधार.
हो तेच
हम्म.
बघितल्या?
सांगते. हो तेच बी आणि
हेच
बी आणि बिया.
खाली ते
शेंगा ना जमिनीत रुपतात आणि त्याची झाडं उत्पन्न होतात.
हो हो हो, बरोबर.
बिया बियाचे.
हे बघ शेंग.
हम्म.
काय ही शेंग पण तुटणार नाही आपल्या हातून.
हम्म मस्त.
हे बघ, हे बघ, शेवग्या, हे
फुलं आहे.
हा हा तसं
शेवगळ शेवगळ असते बघ, पावसामध्ये मिळतं बघ पावसाळ्यात भाजी.
हा हा
शेवळ शेवळ.
शेवळ शेवळ.
हा.
अं, हे हो, कुड्याचे याचे हे असतात ना तसे.
हा हा, तसे दिसतात ते.
कुड्याच्या पा ह्याला असेच हे येतात ना
होय होय,
शेवाळ.
शेंगा आणि त्याची भाजी हा त्याची भाजी
तसे दिसतात ते. त्याची भाजी करतात ना ती.
शेवाळ काय म्हणतात का त्याला?
हा,
इकडे पाणी किती खोल हो?
गळ्यापेक्षा जास्त आहे इकडे डेगे.
देगे हा
इथे खोल नाही डेगे, इकडे खोल नाही.
म्हणून खेळायला.
तेव्हा तिथे किती पडलेत बघ.
हा,
हे बघा फुलं आलेली आहेत.
त्याची फुलं पण बघा कशी.
तेव्हा तिथे खालती पडलेत ना फुलं पण.
होय होय होय,
हलके असतात मग ते.
हलके असतात. हा,
हे बघा फुलावर आलेले आहेत त्यांच्या इथे वरती तुम्हाला फळ दिसेल.
हा ते बघ.
काहींच्या शेंगा असतात, काही जातीत फळ येतं. तीन चार प्रकारची नाही ग बाई, तीन चार प्रकारची कांदळाची झाडं आहेत ही.
हे बकुळ ना भाऊ. हा,
हे बघा इथे फुलं आलेली आहेत या झाडावरती बघा फुलं आहेत.
अच्छा अच्छा. हा हा हा, अच्छा.
हा ही बघ कशी मस्त फुलं आहेत ना तगरीच्या
हम्म.
हे बघा
फुलासारखी.
तगरीच्या
हो तेच सांगते. हा तसेच.
हे कांदळाची फुलं आहेत.
फुलांसारखी दिसतात.
मस्त फुल आहे ग पण.
इथे तीन चार प्रकारचे कांदळ आहेत, म्हणजे मॅनग्रोव्ह आहेत.
हो, वेगळंच आहे अगदी.
हा हे बघा,
त्यात नाही शुभा,
दाखवते, थांब, फोटोत दा, ह्याच्यात दाखव.
दाखव शुभा, इकडे दाखव.
तगरी तगरी सारखीच आहेत.
हा बघा, हा हे कांदळाचं फळ आहे.
म्हणजे तगर आहे.
पावसात मासे माकड इकडे पैदा असतो की
हे फूल आहे कांदळाचं.
भरपूर असतात मासे.
तुमका भरपूर मिळत असतले ना मासे?
पावसात होर गेलो ना
हा
हा
तिकडे ते बंद झालंय बघा,
हा.
हा.
तिकडे फुटता. खताचे पिशवे भरतात माशांनी.
ओ,
हो.
हे काळुंदर, गोंदली, तामोशे असे.
हा.
कसले हे बघा.
या फुलाला ना मंडळी एकदम मंद सुगंध आहे असा.
वास घेऊन बघा,
उघडं उघडं बघू वास बघू.
हा, जुईला कसा असतो, जुईच्या, हा, पण हा अगदी मंद आहे सुगंध एकदम, पण छान आहे, गोड आहे असा सुगंध,
मंद असा, हा मंद वास आहे. आत्ता जाणवतोय इथे बाहेर.
मस्त गोड.
सुन छान आहे.
एक व्यासावर करतो.
ही कांदळाची म्हणजे मॅनग्रोव्हची फुलं आहेत मंडळी. तुम्ही चवेणीचं झाड बघितलं असेल, करवंदीसारखीच झुडपं झुडपं असतात आपल्याकडे डोंगरात, आणि त्या चवेणीला अशीच फुलं येतात. आणि चवेणीचा वास जसा येतो मंद, थोडासा उग्र, असा हा वास या मॅनग्रोव्हच्या फुलांचा आहे. मंडळी, खवणे मॅनग्रोव्हची सफर आम्ही केली. तिथे परब यांच्या होडीतनं आम्ही फिरलो. त्यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. तुम्हाला कयाकिंग करायचं असेल तर कयाकिंग, होडीने फिरायचं असेल तर तुम्ही तिथे फिरू शकता. आणि आता भूक लागले म्हणून आम्ही आलो आहोत म्हापण या गावातील सुप्रसिद्ध माऊली, हे बघा माऊली ह्या खानावळीमध्ये आम्ही आलेलो आहोत. भाऊ तळवडेकर यांची माऊली ही खानावळ. म्हापण बाजारातील साईश सेंटरच्या बाजूला आतमध्ये आहे भाऊ तळवडेकर यांचं हॉटेल माऊली. शाकाहारी मांसाहारी जेवणाची उत्तम सोय आहे. छोटासाच जॉईंट आहे. हे बघा, ही जेमतेम एक दोन तीन चार पाच सहा टेबल आहेत. आणि हे आपलं काय नाव?
भाऊ तळावडेकर.
भाऊ तळवडेकर. ही खानावळ तुमचीच का?
हां, स्वतःची.
किती वर्ष झाली?
आम्ही इथे आता ऑगस्टमध्ये शिफ्ट केलं. माझी पूर्वी खानावळ पाटमध्ये होती, आठ वर्ष होती.
अच्छा,
माऊली हॉटेल माऊली याच नावाने होती.
हा,
आता ह्या ऑगस्टमध्ये, ऑगस्टच्या तीस तारीखला इथे शिफ्ट केलं.
वा. कसा आहे प्रतिसाद इकडे लोकांचा?
भरपूर चांगला प्रसाद आहे. चांगलं.
आम्ही तुमचं आम्ही नाव ऐकून आलोय. आम्ही तिकडे कयाकिंग केलं ना न्यू आपल्या भोगवे बीचला, तिथे भोगवे नाही खवणे बीचला, तर त्यांनी तुमचं नाव दिलं आणि फोन नंबर दिला होता.
हं हां खवणे बीचला. हां हां हां.
आम्ही इकडे आलो शोधत शोधत, म्हटलं ठीक आहे बघूया.
आणि आमची खानावळ म्हणजे घरगुती, तुम्हाला घरगुती पद्धतीचं जेवण मिळणार.
हो बरोबर आहे,
त्यात स्वतः मसा मसाल्यात अगदी आम्ही स्वतः घरगुती तयार केलेला मसाला वापरतो.
बरोबर. इथे पाहतोय आम्ही.
पूर्ण जो माणूस इथे जेवून जाईल आणि त्याच्यानंतर इथे आल्यानंतर परत कधी आला तर तो इथे जेवून गेल्याशिवाय राहणार नाही, असं आमची ख्याती आहे.
वा, क्या बात आहे.
ही मालकी मिसेस अलका तळवडे, अलका तळवडे.
ह्या भाऊ तळवडेकर यांच्या मिसेस आहेत, म्हणजे त्यांच्या मालकीणबाई आहेत.
हा.
<laughs> या माऊली खानावळीच्या मालकीणबाई आहेत. बाई, कसं काय आहे रिस्पॉन्स तुम्हाला?
मस्त, खूप चांगला. आणि आम्ही आणि यंदा खवण्याला कायाकिंगमुळे आमचं हॉटेल खूप तेजीत चाललं.
आम्ही तुमचं नाव ऐकूनच आलोय. हा, वा वा वा. आता हे युट्यूब चॅनलवरती आमचे तेरा हजार सबस्क्रायबर आहेत, तेही बघतील तुमचा व्हिडिओ.
हो हो. खवण्याचे संदीप परब, सचिन परब, प्रसाद परब, हा, यांच्यामुळे आम्हाला खूप छान हे झालं.
हा, त्यांनीच नंबर दिलाय. त्यांच्या परवानगीने आम्ही त्यांचं हे किचन शूट करतो आहोत.
हा
हे इथे यांनी कांदा फोडणीला टाकलेला आहे. काय करताय हे तुम्ही?
हा, मी आता तिसरे करते आहे सुरमईच्या ताटाला लावायला.
हा हा, वा,
हे चिकन बनवलेलं एक प्लेट.
अच्छा. हा, अतिशय स्वच्छ आणि नीटनेटकं असं हे स्वयंपाकघर आहे. बघून अत्यंत आनंद वाटला. या इथे पोळ्यांसाठी कणिक भिजवलेली आहे. एकदम ताजं आणि गरमागरम अशा स्वरूपाचं अन्न इथे परसलं जात आहे, म्हणजे तुम्हाला सर्व केलं जात आहे. मंडळी, हॉटेल माऊलीमध्ये आम्ही घेतली ही व्हेज थाळी. या लीना खरे आहेत आणि या नीता खरे. ही व्हेज थाळी आहे. जरा सांगता का तुम्ही काय काय आहे त्यात?
मुळ्याची भाजी, शेंगा आणि बटाटा, कोशिंबीर, सोलकढी, शेवयांची खीर, ही उसळ, डाळ, पोळी आणि पापड, लोणचं आहे आणि भात आता मागून येईल.
हा, हम्म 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 आणि भात माग भात मागून येतो. जरा घ्या, चव घ्या आणि सांगा. चांगली आहे.
चव छान.
हे आमचे बाळू तथा भास्कर मुननकर यांनी ही इथे सुरमई थाळी घेतली आहे. जरा सांगा ह्याच्यात काय आहे, मला कळत नाही.
सुरमई पीस एक मोठा साईजमध्ये, चपाती, हे आमचं सुंगट असते सुकी, त्याची भाजी, कोशिंबीर, सोलकढी, हे आमचं शिंपल्याचं आणि मच्छी आमटी.
हम्म हम्म चव घेऊन बघा.
जवळ्याची मस्त भाजी झालेली आहे.
खाते चांगलं. मेथी आहे, मेथी वापर. पांढरा वाटाणा, पांढरा वाटाणा.
फ्रेश मासा आहे, खूप व्यवस्थित.
शिजलेला आहे.
वा, ही आमची शुभा आणि हिने बांगडा थाळी मागवले. काय काय आहे बाळा दाखव.
चपाती, सुकी सुंगटची भाजी, कोशिंबीर, हा फ्राय केलेला बांगडा, ही सोलकढी आणि ही आमटी.
हम्म हम्म खाऊन सांग कशी आहे चव.
मस्त आहे.
छान आहे ना?
हो, छान.
कांदळवनाच्या सफारीवरती आमच्या बोटीच्या बाजूनी ज्या कयाकिंग करत होत्या त्या ह्या मुली, त्या इथे माऊली हॉटेलमध्ये जेवायला आलेत. मी त्यांच्या मागून नाही आलोय. काय बाळा नाव तुझं?
भाविका.
हा, भाविका.
भाविका.
भाविका काय?
पंडित.
भाविका पंडित. वा वा. तू
लोचन सावंत. दशमी राणे.
कसं काय जेवण होतं इथे?
मस्त मस्त होत.
छान होतं ना?
छान होत.
पैसे देताना वाईट नाही ना वाटलं?
नाही, अजिबात नाही.
<laughs> क्या बात आहे, वा वा, thank you. तेव्हा मंडळी, हे भाऊ तळवडेकर, अत्यंत उत्कृष्ट असं जेवण होतं यांच्याकडचं.
ठीक आहे. जेवण आवडले की नाही जेवण?
आम्हाला जेवण आवडलं.
हा
पाच माणसांचं बिल फक्त बाराशे रुपये झालं आणि जेवण उत्तम होतं, त्यामुळे बिल देताना दुःख झालेलं नाहीये. <laughs> धन्यवाद.
या.
तर मंडळी, हे होतं म्हापण येथील माऊली हॉटेल, भाऊ तळवडेकर यांचं. आम्ही इथे जेवलो, चव फार सुंदर होती. पाच माणसांचं बिल फक्त बाराशे रुपये झालं. अतिशय चविष्ट असं जेवण माफक दरात तुम्हाला. तुम्ही खवणे बीचला जर कधी आलात, कांदळवणाची सफर करण्यासाठी आलात, तर सकाळी नाश्त्याच्या वेळेला आलात किंवा संध्याकाळी आलात तर इथे चांगला नाश्ता मिळतो आणि दुपारी अतिशय चविष्ट असं जेवण मिळतं. हे मी तुम्हाला यांच्याकडून फुकट खाल्लेलं नाहीये, यांना पैसे दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यातनं मी तुम्हाला हे रेकमेंड करतोय. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.